सर्वात मोठी बातमी समोर येते. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुनील तटकरे यांची प्रदेश अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर काही समर्थक आमदार अजित पवार यांच्या पाठीशी आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी तात्काळ अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यकारिणीत मोठे बदल केलेत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवले आहे. तसेच सुनील तटकरे यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे नवीन प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आलंय. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेशाध्यक्षपदी रुपाली चाकणकर यांची निवड करण्यात आली आहे आणि प्रतोदपदी आमदार अनिल पाटील यांची निवड करण्यात आली आहे. या संदर्भातील माहिती अजित पवार यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. त्याचबरोबर अजित पवार विधिमंडळातील राष्ट्रवादीचे गटनेते असतील असे देखील प्रफुल्ल पटेल यांनी पत्रकारांना सांगितलंय. जयंत पाटील यांची प्रदेशाध्यक्षपदीची नेमणूक प्रफुल्ल पटेल यांनी रद्द केल्याने राजकारणात सगळ्यांच्या भुवया उंचवल्या आहेत. त्याचबरोबर अजित पवार यांनी पक्ष आणि चिन्ह आमच्या सोबतच आहे असा दावा देखील केला आहे. तसेच जितेंद्र आव्हाड यांनी पक्षातील नवीन नेत्यांना जी अपात्रतेची नोटीस पाठवली ती देखील बेकायदेशीर आहे असे अजित पवार यावेळी म्हणाले.